हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, आज तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण असे सुंदर असे मस्त याचे पराठे पुरी बनवणार आहोत मेथीच्या भाजीची. तर ती कशा पद्धतीने बनवणार आहे, कारण आता मेथी एकदम स्वस्त आहे आणि एकदम लफलफीत अशी सुंदर, सुकलेली नाही काही नाही, एकदम असं खूप असं लगेच मन जावं अशी ही मेथी बाजारात विकत मिळते. आणि त्यासाठीच मला असं वाटलं की आता आपण ही रेसिपी तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावी की जेणेकरून तुम्हीसुद्धा करून खाऊ शकता ह्यासाठी. चला तर मग जास्त वेळ वाया न घालवता आता आपण रेसिपी स्टार्ट करूया. तर पाहू शकता मी हिरव्या मिरच्या, लसूण आणि अद्रक आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे, जिरे, हळद आणि थोडासा ओवासुद्धा घातलेला आहे की जेणेकरून टेस्ट एकदम सुंदर आणि छान येईल. तर हे मी थोडंसं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे, मिक्सरमध्ये गिरवी. आणि छान अशी मेथीची भाजी निसून कट करून म्हणजे धुवून घेतली आणि नंतर आपण बारीक कट करून घेणार आहोत की जेणेकरून की आपल्याला पिठामध्ये छान अशी ती मिक्स होईल. तर आता पहा तुम्ही, छान अशी मी धुवून घेतलेली आहे भाजी आणि आता आपण तिला सुंदर अशी कट करून मग पीठ भिजायला म्हणजे मळायला घेऊया. तर हे पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर आता बाजारात भाजी भेटते अशी एकदम ताजी ताजी, अजिबात सुकलेली नाही काही नाही. आणखीन थोड्या दिवसानं बाजारात भाजी व्यवस्थित मिळत नाही, कारण थंडीच्या दिवसात सगळ्या भाज्यांचा मोसम असतो आणि त्यामुळे सगळ्या भाज्या खूप सुंदर सुंदर भेटतात. वटाणे, गाजर, काकडी सगळे असे असं वाटतं की काय कितीक घ्यावं आणि कितीक नाही, कारण एवढे भारी भाज्या असतात. कारण सगळं थंड थंड त्यांना मोसम असतो, त्यामुळे खूप छान भाज्या येतात आणि मेथीच्या भाजीला थंडीच पाहिजे, त्यामुळं खूप सुंदर भाजी येते. आमच्या गावाकडे तर म्हणजे शेतातच लावतात, परंतु इथे असं विकत घ्यावं लागती. तर ही माझी भाजी मी गावाकडूनच आणलेली आहे आणि गावाकडून भाजी आणलेली, त्याच्यावर पाणी वगैरे काहीच मारलेलं नसतं, त्यामुळे ती खूप दिवस टिकली. जवळजवळ 5-15 दिवस मी ही भाजी म्हणजे ठेवली होती आणि एकदम सुंदर अशी राहिली. आणि आपण जर मार्केटमधून आणली तर ती एवढ्या दिवस राहत नाही, कारण त्याच्यावर पाणी वगैरे मारलेलं असतं त्यामुळे. आणि ही डायरेक्ट मी शेतामधून उपटून आणलेली होती, त्यामुळे खूप सुंदर राहिली. तर पाहू शकता अशा प्रकारे आपण छान अशी बारीक कट करून घेतलेली आहे मेथी. आणि आता आपण पीठ भिजून घेऊया. इतक्या सुंदर पुऱ्या लागतात ह्या खायला आणि टेस्टीही लागतात, कारण सगळ्या पालेभाज्या आपल्या पोटामध्ये गेल्या पाहिजे आणि भाजी काही मुलांना आवडत नाही, काही केलं तरी भाजी वगैरे असं अजिबात आवडत नाही, पण असं काहीतरी वेगवेगळं केलं ना बरोबर खातात. तर तुम्हीसुद्धा नक्की ही रेसिपी करून बघा, खूप सुंदर लागते. आणि मी थोडासा याच्यामध्ये गरा टाकला होता ना, त्यामुळे पुरी अशी फुगली नाही, कारण मला वाटलं म्हणजे त्यांनी पुरी म्हणजे मी नवीनच ट्राय करून पाहिलं, थोडासा वाटी भर रवा टाकला, पण ती खुसखुशीत म्हणजे मला वाटलं खुसखुशीत होईल, पण मग पुरी फुगली नाही थोडीशी, म्हणजे फुगली पण एवढी टम नाही फुगली, कारण एनी टाईम जर केली ना तर खूप टम फुगते. पण तुम्हाला जर माहीत असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की म्हणजे गऱ्या रवा घातल्यामुळे नाही फुगली का विशेष असं काही दुसरं आणखीन ट्रिक आहे. तर मी पहिल्या वेळेस केली होती तेव्हा रवा घातला नव्हता, तेव्हा टम फुगली होती, परंतु आत्ता मी वाटीभर असा रवा घातलेला होता त्याच्यामध्ये, म्हणून मला असं वाटतं की नाही फुगली वाटतं, म्हणजे फुगली पण एवढी नाही फुगली, अशी थोडीशी कमीच फुगली, अशी टमटमीत नाही फुगली. तर हे पाहू शकता मी एवढं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आता थोडंसं मीठ घातलं आणि आपण जे मिक्सर केलेलं वाटण आहे ते घालणार आहोत. तर ते मिक्सर केलेलं वाटण घालायचं, थोडंसं मीठ पण घातलं, म्हटलं थोडंसं कमी पडलं तर, कारण हे पहा मी एवढा रवा टाकला होता त्यामध्ये, मला वाटलं खुसखुशीत होईल, परंतु म्हणजे खुसखुशीत झाली, परंतु फक्त ती अशी म्हणजे फुगली नाही, थोडीशीच फुगली, जास्त फुगली नाही. तर हे तुम्हाला जर माहीत असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगू शकता कशामुळं नाही फुगली, कारण टेस्टला खूप सुंदर झालेली परंतु अशी फुगली नाही. तर हे पाहू शकता मी आता वाटण केलेलं घातलं, त्याच्यामध्ये जिरे टाकलं, म्हणजे जिरा पावडर घातली वरून पण थोडीशी, आणि ओवा पण घातला की जेणेकरून अशी खमंग लागावं ह्यासाठी. आणि आता आपण मेथी घालून घेऊया त्याच्यामध्ये पिठामध्ये, आणि छान असं एकजीव होऊस तर आपल्याला तिला मिक्स करायचं आहे. छान असं पीठ भिजत ठेवायचं. खूप सुंदर पुरी लागती ही. मी तर 2-3 वेळा केली, एकदाच नाही 2-3 वेळा ट्राय केली, परंतु आत्ता म्हटलं की तुमच्याशी शेअर करावं म्हणून मग मी परत केली. आणि थोडंसं मग लाल तिखट पण घातलं आणि थोडासा किचन किंग मसाला घातला की जेणेकरून त्याची टेस्ट म्हणजे छान लागावी म्हणून. आणि हळद पण घातलेली, हळदीने कसा कलर छान येतो म्हणून मग घातलेली. तर पाहू शकता खूप सुंदर असं हे पीठ भिजवून घेतलेलं आहे.
आणि असं वेगवेगळं जर काही काही केलं तर मुलं पण छान जेवतात. नाहीतर भाजी पोळी रोजच केली ना तर मग कंटाळल्यावानी करतात जेवायला. त्यामुळे मी असं काही काही वेगवेगळं करत असते कधी पण. आणि मग त्यांच्यामुळे पण मुलांची तब्येत वाढाना आणि आमचीच वाढायला लागलेली आहे. तर आता व्यायाम पण चालू करावं लागेल, एक्सरसाइज, कारण तब्येत पण जास्त व्हायला लागलेली आहे. रोज ह्या रेसिप्या करून आपणच खायचं तर मग तब्येतच होणार ना तेलकट तुपट. तरी जास्त खात नाही, परंतु तरी पण खाण्यात येतच. थोडंसं केलं वेगळा काही पदार्थ तर मन जातं, खावंसं वाटतं. तर हे पाहू शकता तुम्ही, छान अशी आपली मस्त पुरी झालेली आहे. सगळ्यांना खूप आवडली. आणि याच्यात दह्याबरोबर खायची, दह्याबरोबर खाल्ली ना खूप सुंदर लागते. दह्याला फोडणी द्यायची, म्हणजे थोडंसं 2 मिरच्या कट करायच्या, मोहरी जिरे टाकायचं आणि हळद टाकायची आणि थोडंसं मीठ टाकायचं, वरून फोडणी द्यायची. खूप सुंदर दही लागतं. हे पण तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आम्ही तर कोणताही पदार्थ केला का आम्हाला तेच आवडतं, आम्ही तेच करतो. आणि पराठे जरी बनवले तरी त्या दह्याबरोबरच खातो, कारण दही खूप म्हणजे दह्याबरोबर खूप सुंदर लागतात. तर अशी माझी वेगवेगळे डिशेस चालू असतात. तुम्हीसुद्धा करा, खूप सुंदर लागतात. ज्यांनी केल्या असेल त्यांनी सांगा, ज्यांनी नाही केल्या त्यांनी करून पहा. खूप सुंदर ही म्हणजे डिश आहे आणि छान लागतं. वेगळं काहीतरी खावं असं म्हटलं तर छान आहे. तसं तर काय आता सगळं चालूच असतं आपलं एनी टाईम. पहिलं दिवाळीलाच माणूस करायचं, पण आता तसं नाही आहे. आता कधी पण काही आपण पदार्थ करतच राहतो. आणि बघा छान असं सुंदर आपली डिश तयार होणार आहे. आता मी दह्याला वगैरे आधीच फोडणी वगैरे देऊन घेतलेली आहे. जास्त असं म्हणजे एकदम अशी फुगली नाही, थोडंसंच फुगलेली, जास्त नाही फुगली. तर अशा प्रकारे माझी तिखट पुरी बनलेली आहे मेथीची. तर पाहू शकता तुम्ही. पण किचनमध्ये खूप असा छान असा घमघमाट सुटला होता. आणि माझ्या मोठ्या मुलाला तर इतकी आवडली ना, खूपच आवडली. त्यांनी 2-4 जास्त खाल्ले.
आणि हे पाहू शकता, अशा प्रकारे आपण दह्यालाही फोडणी दिलेली आहे. तर आणि अशी ही आपली रेसिपी झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. चला तर मग नेक्स्ट भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.